नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला मी एक तीन छोट्या बोधकथा सांगणार आहे की ज्या बोधकथेतून खूप काही तुम्हाला शिकता येईल. पहिली कथा आहे ती न्यायमूर्ती रानडे यांचा समतावाद. न्यायमूर्ती रानडे उच्च न्यायालय मुंबईचे सरन्यायाधीश, पण एका ब्रिटिश अधिकाऱ्याकडून रेल्वेच्या पहिल्या डब्यात त्यांना विचित्र वागणूक मिळते, पण त्यावर ते आकांड तांडव न करता आपल्या मित्रांना गोडी गुलाबीनं सांगतात आणि शांत राहतात. त्या ब्रिटिश अधिकाऱ्याला नंतर कळून चुकतं आणि तो शेवटी पत्रानं त्यांची माफी मागतो. यातच त्यांचं मोठेपण दडलेलं आपल्याला दिसून येतं. एक श्रद्धा आणि सबुरीनं ते किती छान वागतात हे आपल्याला या कथेतून कळतं. दुसरी कथा आहे ती लुई पाश्चर एका शास्त्रज्ञाची, ज्यानं पेनिसिलिनचा शोध लावला आणि अनेकांचं जीवन सुकर करून टाकलं. ते सुद्धा असेच एकदा रेल्वेनं चालले होते आणि विज्ञानाचा अभ्यास करणारा एका विद्यार्थ्यानं त्यांना जपमाळ ओढत असताना थोडंसं टोकलं आणि त्यावर त्यांनी त्याला ज्या पद्धतीनं सांगितलं ते सुद्धा त्यांच्या या कथेत, विज्ञान आणि श्रद्धा या कथेत फार सुंदर रीतीनं तुम्हाला त्याचं कळणार आहे. तिसरी कथा आहे ती मार्क ट्वेन या अमेरिकेतील विनोदी लेखकाची, की ज्यानं अमेरिकेच्या भाषेचा जनक म्हणून नाव कमवलं आहे, त्याची आहे. तो जिथं व्याख्यानाला जायचा ना, तिथं जाताना स्वच्छ होऊन जायचा. तो दाढी करायला एकदा परदेशातल्या एका केशकर्तनालयात गेला आणि तिथं जो त्या कारागिराचा आणि त्यांचा संवाद झाला तो ट्वेन आणि विनोदबुद्धी, हास्य काय असतं या संदर्भातली ही कथा आहे. ती कथाही तुम्हाला मी पुढे ऐकवणार आहे. या तिन्ही कथा सलग तुम्हाला ऐकवणार आहात, त्या तुम्हाला नक्कीच आवडतील आणि त्या कथा माझ्यासारख्याच तुम्ही इतरांनाही चांगल्याच गोष्टींच्या आहेत म्हणून पाठवावे तेवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. पहिली कथा न्यायमूर्ती रानडे आणि समतावाद. न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे एकदा रेल्वेने प्रवास करीत होते. ते पहिल्या वर्गाच्या बोगीत बसले होते. त्याच बोगीत एक अतिशय उर्मट ब्रिटिश अधिकारीही होता. गाडी एका स्टेशनावर थांबली तेव्हा त्या ब्रिटिश अधिकाऱ्याने संतापाने रानडे यांचं सामान चक्क बाहेर फेकून दिलं. रानड्यांनी ते पाहिलं, मात्र त्या इंग्रज अधिकाऱ्याची कान उघाडणी मुळी केली नाही. त्यांनी शांतपणे बाहेर जाऊन आपलं सामान गोळा केलं आणि दुसऱ्या वर्गाच्या बोगीतील आपल्या मित्राबरोबर जाऊन बसले. रानडेंना त्या इंग्रजी अधिकाऱ्यानं अशी अपमानास्पद वागणूक द्यावी आणि तुच्छतेने वागवावं याचा त्यांच्या मित्रांना भयंकर राग आला. त्या अधिकाऱ्याच्या विरोधात रानडे यांनी रीतसर तक्रार दाखल करावी यासाठी मित्रांनी त्यांना खूप आग्रह केला.
मात्र रानडेंनी त्यांना स्पष्ट नकार दिला. इतका अपमान होऊनही रानडे यांना संघर्ष करण्याची किंचितही इच्छा कशी नाही याचं त्या सगळ्या मित्रांना अतिशय आश्चर्य वाटलं. पण रानडे त्यांना म्हणाले, आपण यापेक्षाही अधिक तिरस्कारानं आणि तुच्छतेने आपल्याच कितीतरी बांधवांशी वागतो. कधी जातीचं तर कधी पंथाचं कारण पुढं करून त्यांना हीन वागणूक देतो, तेव्हा आपण त्यांना काय वाटत असेल असा विचार करत नाही. मग अशा स्थितीत मला या इंग्रज अधिकाऱ्याबद्दल तक्रार करण्याचा काय अधिकार? रानडे यांचा हा युक्तिवाद बिनतोड तर होताच, पण त्यातूनही त्यांनी समतावाद आणि न्याय विचारसरणी स्पष्ट होत होती. आपण ज्याचं सामान गाडीबाहेर फेकलं ते मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश रानडे होते हे कळाल्यावर इंग्लंडला परत जाताना त्या अधिकाऱ्याने रानडे यांना माफी मागणारी पत्र लिहिलं आणि रानडे यांनी ते त्याच स्थितप्रज्ञ वृत्तीनं स्वीकारलं. दुसरी कथा विज्ञान आणि श्रद्धा. गोष्ट जुनी आहे, जवळजवळ शतकभरापूर्वीची. फ्रान्समध्ये घडलेला हा प्रसंग. विद्यापीठात उच्च शिक्षण घेणारा एक विद्यार्थी रेल्वेतून प्रवास करीत होता. त्याच्या शेजारी एक वयस्कर माणूस बसला होता. त्याच्याकडे बघून तो सधन शेतकरी कुटुंबातला माणूस असावा असंच वाटत होतं. त्याच्या हातात जपमाळ होती आणि माळेतील मणी तो बोटाने झरझर पुढे सरकवत होता. हे पाहून एक विद्यार्थी त्यांना म्हणाला, सर, आपल्या जुनाट गोष्टीवर तुमचा अजून विश्वास आहे? वयस्कर व्यक्ती उत्तरली, हो आहे, तुझा नाही का? यावर तो विद्यार्थी मोठ्यांदा हसला आणि म्हणाला, छे, अशा मूर्ख गोष्टीवर मी विश्वास ठेवूच शकत नाही. तुम्ही माझा ऐका, तुमची ही जपमाळ खिडकीतून बाहेर फेकून द्या आणि विज्ञान याविषयी काय म्हणते ते जरा पहा. विज्ञान? मला हे विज्ञान समजत नाही बेटा, तूच कदाचित मला ते समजावून सांगशील. बोलताना त्या माणसाच्या डोळ्यांच्या कडा पाणावल्या होत्या. विद्यार्थ्याच्याही लक्षात आलं, या वयस्कर माणसाला उगाच आणखी दुखवण्यात अर्थ नाही असं वाटून विद्यार्थी म्हणाला, असं करा, तुम्ही तुमचा पत्ता मला द्या, तुम्हाला मदत होईल असं काही संदर्भ साहित्य मी तुम्हाला पाठवून देतो. वयस्कर माणसानं कोटाच्या आतल्या खिशात हात घातला आणि आपलं व्हिजिटिंग कार्ड बाहेर काढलं. विद्यार्थ्यानं ते हातात घेतलं आणि त्याचं मन शरमेनं खाली गेलं. त्या कार्डवर लिहिलं होतं, Louis Pasteur, Director of the Institute of the Scientific Research, Paris. पेनिसिलिनचा शोध लावणाऱ्या लुई पाश्चर यांची वेगळी ओळख करून देण्याचा जसं कारण नाही, तसं श्रद्धा आणि विज्ञान यांच्यात गलत करण्याचंही नाही.
तिसरी कथा मार्क ट्वेन आणि त्याची विनोदबुद्धी. मार्क ट्वेन हे आधुनिक अमेरिकन भाषा साहित्याचे जनक म्हणून ओळखले जातात. मार्मिक विनोद आणि हजरजबाबीपणासाठी त्यांची ख्याती होती. उत्तम वक्ते म्हणूनही त्यांचं नाव होतं. अनेक देशामधून त्यांच्या व्याख्यानासाठी निमंत्रण यायची. जग हिंडलेल्या भटक्या माणूस अशीच मित्रांमध्ये त्यांची ओळख होती. एकदा एका नव्या शहरात ते व्याख्यानाच्या निमित्तानं गेले होते. सकाळी दाढी करण्यासाठी ते हॉटेलजवळच्या एका केश कर्तनालयात गेले. त्यांचा स्वभाव बोलका असल्यामुळे दाढी करणाऱ्या कारागिरांशी ते गप्पा मारत राहिले. गप्पांच्या ओघात त्याने आपण पहिल्यांदाच या शहरात आलो असल्याचं सांगितलं. तेव्हा तो कारागीर म्हणाला, हो का? मग तुम्ही अगदी योग्य वेळी आमच्या शहरात आला आहात. आज इथे मार्क ट्वेन यांचं व्याख्यान आहे. यावर आपली ओळख उघड न करता मार्क ट्वेन म्हणाले, अरे वा, मग जायलाच हवं मला. पण तुम्ही तिकीट काढले का? कारागिराने त्याला विचारलं. ट्वेन यांनी नकारार्थी मान हलवली. तेव्हा तो कारागीर महत्त्वाची माहिती पुरवत असल्याचं थाटात म्हणाला, अहो त्यांच्या व्याख्यानाची तिकीटं कधीच संपली आहेत. फार मोठे वक्ते आहेत ते. आता तुम्हाला व्याख्यान ऐकायचं तर उभं राहावंच लागणार. अरेच्चा, ट्वेन म्हणाले, काय माझं नशीब आहे. जेव्हा जेव्हा हा माणूस व्याख्यान देतो तेव्हा तेव्हा मला उभंच राहावं लागतं. कारागिराला त्याच्या बोलण्याचा अर्थ कळला नाही. ट्वेन मात्र मनातल्या मनात हसत बाहेर पडले. विनोद ही उपजत कला आहे आणि ते सगळ्यांच्याच आयुष्यात आनंद फुलवते.